जनसुरक्षा कायदा रद्द करण्यात यावा या संदर्भात निवासी उपजिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन देण्यात आले. लोकशाहीची हत्या करणारा व लोकाधिकार हिरवून घेणाऱ्या या जनसुरक्षा कायद्याचा लवकरात लवकर रद्द करण्यात यावे, अन्यथा येत्या काळात आंदोलन करण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते मुनीर पठाण यांनी दिला.
महाराष्ट्र सरकारने जो विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये गोरगरिबावर अन्याय करणारा जनसुरक्षा कायदा जो विधानसभेमध्ये पारित केला आहे, तो कायदा विधेयक लवकरात लवकर रद्द करण्यात यावे यासाठी आज या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि विशेष म्हणजे जो कायदा केला, जे लोकशाहीचा गळा दाबण्याचं काम या विधेयकामधून करण्यात आलेलं आहे. जे संघटना असतील, आंदोलनं असतील, यापुढं यांच्यावर आळा घालण्याचं काम या विधेयकामध्ये केलं आहे. त्यामुळे हा जनसुरक्षा जो कायदा आहे, हे विधेयक रद्द करण्यात यावे यासाठी आम्ही निवेदन दिलं आणि येणाऱ्या सोमवारी या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यासमोर दुपारी 2 वाजता या विधेयकाची जाळून होळी करणार आहोत.